या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार मित्रांनो, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाच मार्च सायंकाळच्या सुमारास आपण जर आपलं फेसबुक अकाउंट पाहत असाल किंवा इंस्टाग्राम अकाउंट पाहत असाल, फीड रिफ्रेश होत नसतील किंवा फेसबुक अकाउंट हे लॉग आउट झालेलं आहे, तर ही फेसबुकचं जे सर्व्हर आहे यू एस एमध्ये, त्या सर्व्हरला जरा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळं फेसबुकचं अकाउंट ऑटोमॅटिकली लॉग आउट झालेलं आहे. पुन्हा आपण जर लॉग इन लॉग इन करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते लॉग इन होत नाही आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. फेसबुककडनं सुरक्षेच्या कारणास्तव हे लॉग आउट मारण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. मात्र कुठंही आपण पॅनिक न होता फेसबुकचा जो प्रॉब्लेम झालेला आहे तो प्रॉब्लेम दुरुस्त होईपर्यंत आपण थोडंसं पॅनिक होऊ नये असं फेसबुकच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आपण जर आपलं लॉ अकाउंट जर लॉग आउट दिसत असेल तर घाबरू नका, थोड्या वेळात आपलं क्लिअर होईल. अशाच प्रकारच्या आपल्याला ब्रेकिंग जलद आणि ट्रिक्स माहिती करून घ्यायचं असेल तर आमच्या एस के नाईनच्या पेजला सबस्क्राईब आणि फॉलो करा, लाईक करा. तसेच आमच्या आता एस एस मोबाईल येवला ही आमची जी येवल्यातली ब्रँच आहे एस एस मोबाईलची, या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये खूप साऱ्या ऑफर आम्ही ठेवलेल्या आहेत. दोन वर्षाची वॉरंटी आम्ही फ्री देतो आहोत. तसेच अनेक स्मार्ट गिफ्ट असतील तेही देणार आहोत. तर आजच आमच्या एस एस मोबाईलला देखील भेट द्या. पत्ता लक्षात असू द्या, एस एस मोबाईल येवला, नगर मनमाड महामार्ग, अट्टल शीट शेजारी, येवला. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.